शिरीष चौधरी मुर्दाबाद!
आता याच्या पुढे उभा राहशील का?
नाही रे भाऊ, नाही रे भाऊ.
याच्या पुढे उभा राहशील का?
नाही रे भाऊ, नाही रे भाऊ.
पाटील. हा, अनिल चौधरी बोलतो. आम्ही इथं मंगरूळ रस्त्याला बसलेलो आहे. परिस्थिती 1.5 किलोमीटर, 2 किलोमीटर पर्यंत इतके मोठमोठे गड्डे आहेत. म्हणजे नुसतं शेतकरी पायदळ माणूस चालू शकत नाही, तर गाडी तर वेगळाच विषय आहे. इथून बस सुद्धा चालू शकत नाही आहे. आणि मुख्यमंत्री निधीतून हा रस्ता पास झालेला आहे. मग आता याचं कसं करणार आहेत?
भाऊ, मग मुख्यमंत्री निधीतून जर का मंजूर असेल तर तो आता
नाही, यांनी आता सांगितलं नाही प्रस्ताव वगैरे.
मी सांगितलं.
काय मुख्यमंत्री
प्रस्ताव टाकलेला आहे, पण त्यांनी पुढे काम केलं नाही ना.
प्रस्ताव आला पण तुम्ही करत नाही तिथून म्हणे. बरं, तुम्ही आता मला काय करा, इथं काहीतरी मार्ग काढून द्या या रस्त्याचा. काय काय करायचं असेल ते करा.
मग त्याच्यावर सध्या फक्त आपण मुरुम वगैरे टाकून देऊ भाऊ.
हा, जे आता आता करायचं ते त्यांच्यासाठी करा आणि नंतर मी येतो ऑफिसला, आपण थोडं बसून घेऊ. एकदम परिस्थिती खराब आहे, तर मी असा उतरत नाही रस्त्यावरती. मला वाटायला लागलं की इथं रस्त्यावर आलं पाहिजे.
नाही, काही अडचण नाही भाऊ, आपण करून घेऊ, काही अडचण नाही.
हा, तात्काळ करा ते जरा, उद्या उद्या सुरू करून द्या काय ते टाकायचं.
चालेल भाऊ.
आणि मग रस्त्याचं प्रस्तावाचं कसं करायचं आपण बघतो, पण जरा जरा लक्ष द्या जरा. एकदम पूर्ण मतदारसंघच असा झालेला आहे साहेब.
नक्की भाऊ, नक्की.
हा, तेवढं लक्ष देऊन. ओके.
100%, काही अडचण नाही.
अनिल.